आदरणीय देवेंद्र जी हे राजकारणाचे कच्चा लिंबू आहेत असा संजय राजाराम राऊतनी आता सकाळी म्हटलं जो स्वतः महाराष्ट्राच्या राजकारणाचा सडका आंबा आहे ज्याला भरलेल्या आंब्या पेटीमध्ये ठेवला। पूर्ण ते पूर्ण पेटी नासून जाईल अशा सडक्या आंब्याने आदरणीय देवेंद्र फडणवीसजीना अशा पद्धतीची उपमा देणं हे खरं म्हटलं तर त्याला स्वतःला लाज वाटलं पाहिजे आदरणीय देवेंद्र फडणवीसजी हे राज्याचे पाच वर्ष सलग मुख्यमंत्री होते विरोधी पक्ष म्हणून तुझा मालक जेव्हा मुख्यमंत्री झाला तेव्हा एक दिवस पण त्यांना झोपायला दिला नाही विरोधी पक्ष नेता म्हणून आणि आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा आणि एकोणीस ला भारतीय जनता पक्षाचे शंभर पेक्षाही जाद्या आमदार सातत्याने निवडून येत आहेत तुझ्या मालकाच्या नेतृत्वाखाली स्वतःच्या ताकदीवर सत्तर पेक्षाही आमदार कधी निवडून आणले आहेत का पण आमच्या देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली दोन वेळा शंभर पेक्षा जास्त आमदार निवडून आलेले आहेत अशा नेत्याला अशा पद्धतीची उपमा असाही सरकार अंबा देऊ शकतो आणि त्याच नाव आहे संजय राजाराम राऊत अदानी बद्दलची यांची भूमिका मी संजय राजाराम राऊत उद्धव ठाकरे आणि त्यांच्या राहुल गांधीना सांगीन अन्य लोकांना सोडा समजवण्याचा सोडा पहिला आदरणीय पवार साहेबांना अदानीच्या बद्दल थोडी भूमिका स्पष्ट करायला सांगा कारण का तुझ्या मालकाच्या ची भूमिका तुझ्या मालक्याच्या भूमिकेला फाट्यावर मारण्याचं काम या गेल्या आठवड्यात सातत्याने पवार साहेब करताय मुख्यमंत्री साहेबांकडे जाऊन आधी अदानीच्या लोकांबरोबर बसणं धारावीच्या पुनर्वसन प्रकल्पाबद्दल चर्चा करणं हे म्हणजे उद्धव ठाकरेला फाट्यावर मारण्याचं काम आदरणीय पवार साहेब कृतीतून करतायत यावर संजय राजाराम राऊतने आपला धोवा डोडावं हो। आज दिल्लीला आहे आधुनिक औरंगजेब आणि त्याचं कुटुंब मिया उद्धव ठाकरे आम्ही असं ऐकलंय जामा मस्जिदला जाऊन इमामची पण भेट कदाचित घेणार आहे तिथे आता कुर्ता घालून जातो की हिजाब घालून जातो हे आता काही काळात दिसेल आणि दिल्लीला जाऊन आपल्या नवीन मम्मी जी दहा जनपतला बसते राजकीय मम्मी आणि आपला नवीन बॉस गांधी राहुल गांधी ह्याच्या समोर बोनस मागण्यासाठी कदाचित जात असेल दिवाळी अगोदरचा तुमची एवढी ताटली बाळासाहेबांचे सगळे विचार बाजूला ठेवून आज काँग्रेस कडवट काँग्रेसशी बनण्याचं काम उद्धव ठाकरेंनी जे केलेलं आहे त्यासाठी सभासकी देण्यासाठी कदाचित दिल्लीला बोलवलेलं आहे मालकाने सचिन वाजेबद्दल बोलत असताना ह्या संजय राजाराम राऊतनी त्याला चोर लफंगा काय काय म्हटलेला आहे मग उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सभागृहामध्ये जेव्हा विरोधी नेता म्हणून फडणवीस साहेबांनी त्याच्यावर आरोप केले मग उद्धव ठाकरेच वक्तव्य ऑन रेकॉर्ड आहे उद्धव ठाकरेनी स्वतः म्हटलंय तो काही लादे नाही का त्याच्यावर कारवाई मग संजय राजाराम राऊतनी त्याला चोर लफंगा म्हणायचं अनिल देशमुख आणि त्याच्यावर खोटे नाटे आरोप करायचे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव त्याला मांडीवर घेऊन नाचायचं तो लादेन नाही का असं म्हणायचं म्हणजे हे आपसातली ही जी यांची लफडी आहे यांच्या घरातली ही जी भांडणं आहे ती ज्या निमित्ताने बाहेर येत आहे आणि सचिन वाजे कुटे काई पन होते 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 ला कोण कुठे कस घेऊन फिरायचा काही स्विझर्लंडचे पण दौरे सचिन वाजेचे बरोबर झालेले होते त्याचे फ्लाईट तिकीट ची कॉपी मग एवढ्या वेळी दाखवायला लागेल स्विझर्लंड आणि बाहेरगावी कोणाचा पैसा ठेवण्यासाठी सचिन वाजे कोणाच्या बरोबर गेलेला याची कधीतरी माहिती महाराष्ट्राच्या समोर आली पाहिजे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस करण्या अगोदर संजय राजाराम राऊतला सांगेल तू पहिले आदित्य ठाकरेची नार्को टेस्ट करून घेण्याची हिंमत दाखव दिशा साल्यान आणि सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये आदित्य ठाकरेची नार्कोटेक्ट झाली पाहिजे अशी मागणी मी करतो सत्य पाहिजे जेणेकरून सचिन वाजेला हाताशी धरून पुरावे कसे नष्ट करण्यात आले तिला तिचा खून आणि सुशांतच्या खून मध्ये सचिन वाजेची काय भूमिका होती या सगळ्याची माहिती आदित्य ठाकरेची नार्को टेस्ट केल्यानंतर निश्चित तरी बाहेर येईल असं मी इथे कळवतो असे मी इते, इते जाहीर मागणी करतो आणि लव जिहाद आणि लँड जिहाद के बारे में, आज संजय राजाराम राऊत का कहना है, कि सभी धर्म के लोग लव जिहाद करते हैं। तो मैं संजय राउत को आह्वान करूंगा कि उन्होंने लव जिहाद की लव जिहाद का एक केस की एक केस जहां हिंदू ने किसी भी मुस्लिम धर्म को जबरदस्ती से अपने धर्म बदलने के लिए जबरदस्ती की उसका खून किया उसके ऊपर अत्याचार किया ऐसी एक केस संजय राजाराम राउत की बताने चाहिए हंड्रेड परसेंट जो लव जिहाद के केसेस होते हैं वो इन मुस्लिम जिहादियों के माध्यम से हिंदुओं की जनसंख्या कम करने के लिए इस्तेमाल किया जाता है इसे संजय राजाराम राउत ने इस तरह हिंदू धर्म के लोगों को हिंदू समाज के लोगों की बदनामी रोक देनी चाहिए ऐसे स्पष्ट में यहां कहना चाहता हूँ से लखनऊ है संजय मग संजय राजाराम राव ये उद्धव ठाकरे हिरा है टोली चाह सदस्य है मध्ये जे काय संजय राजाराम राऊतनी सांगितलं ना ताई माई अक्का तुमचा पक्ष छक्का थोडं चुकलंय संजय राऊतनी सांगितलं पाहिजे ताई माई पक्ष प्रमुख छक्का हे जास्त लागू होत धारावी पुनर्विकास बाबत शिवसेना मुंबईची लूट होऊ देणार नाही असं संजय राऊत लूट होऊन देणार नाही पण लूट मुंबईला लुटण्याची हिम्मतच कोण करत नाही आणि भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांची शिवसेना आणि आमची महायुती म्हणून मुंबईचा विकास करण्यासाठी एकत्र झालेला आहोत लुटणारे हे मातोश्रीच्या तिसऱ्या मळावर राहतात ज्यांनी त्या मुंबईच्या लुटणाऱ्या लुटलेल्या पैशातून मातोश्री दोन बांधलेली आहे म्हणजे लुटलेल्या लोकांना आता आम्ही मुंबईत हद्दपार करण्यासाठी आम्ही तिघ एकत्र आलेलो आहे आणि खरं म्हटलं तर आदाबीवर राग आहे स्वतःसाठी चंदा जमा करायचा आहे हे पहिलं उत्तर उद्धव ठाकरे दिलं पाहिजे धारावी प्रकल्पाच्या संदर्भात आमचं सरकार आलं तर आम्ही धारावीचा टेंडर रद्द करू असं देखील संजय राऊत पहिलं तर सरकार येणार नाही हे सरकार येणं सरकार पाडणं हे आता जुनं टेप ऑर्डर झालेलं आहे हे आम्ही आता दो, दोन अडीच वर्षापासून हेच ऐकतो ह्याचा टेप ऑर्डर येणाऱ्या ऑक्टोबर मध्ये परत एकदा महायुतीचं सरकार येत आहे आणि धारावी प्रकल्प आमच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारच्या माध्यमातून धारावीकरांचा विकास आणि त्यांना विश्वासात घेऊन धारावी प्रकल्प आम्ही करणार आहोत हे तुम्ही वाक्य आणि हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि ऑक्टोबरला परत एकदा दाखवा राज ठाकरे यांचं राजकारण मॅच फिक्सिंग वर सुरू असत संजय राऊत आणि संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेच राजकारण हे कशावर फिक्सिंग कुठल्या फिक्सिंग वर चालत हे डब्बा बेटिंग वाले लोक आहेत जे डब्बा ट्रेडिंग करतात आणि बेटिंग लावतात ना त्याच्यातले हे उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊत आहेत त्यांनी दुसऱ्यांवर मॅच फिक्सिंगचे आरोप करू नये मॅच मुळे आज मातोश्री आणि ह्याची घर चालत आहेत आणि म्हणून दुसऱ्यांवर मॅच फिक्सिंग करू मॅच फिक्स आरोप करू नये राजसाहेब खरा अर्थाने बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी काम करतायत ह्याच्यासारखे सारखे उद्धव ठाकरे सारखे मॅथ फिक्सिंग करून स्वतःच्या आत्मा विकत नाही आहेत सर वफ बोर्डाच्या कायद्यात केंद्र सरकार सुधारणा करण्याची शक्यता आहे आणि केंद्र सरकार वफ बोर्डाच्या कायद्यात सुधारणा केल्यानंतर विधेयक संसदेत मांडण्याची शक्यता आहे मी कालही सांगितलं वफ बोर्ड चा कायदा हा फक्त आपल्या भारत देशामध्ये आहे हा पाकिस्तानमध्ये पण नाही अफगाणिस्तान मध्ये पण नाही कुठल्याही इस्लाम राष्ट्रामध्ये तुम्हाला वफ बोर्डचा कायदा मिळणार नाही फक्त आपल्या भारतामध्येच हा कायदा आहे आणि या बोर्ड मध्ये शंभर टक्के मुसलमान अधिकारी आहेत म्हणून आज जी भूमिका आमच्या एनडीए आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या केंद्र सरकारने घेतलेली आहे त्याच्यामुळे असंख्य हिंदूंची जमीन ही त्यांना परत मिळण्याच्या मार्गावर हो आहे आणि भविष्यामध्ये हिंदूंची जमीन लुटण्याचा जो कार्यक्रम वफच्या नावाने जो सुरू आहे तो, तो, तो कायमस्वरूपी बंद करण्याचं काम हे आमचं मोदी सरकार करणार आहे भविष्यामध्ये वफ बोर्ड मध्ये जिथे आज एक पण हिंदू दिसत नाही वफ बोर्ड ची कमिटी बनवत असताना त्याच्यामध्ये निम्मे सदस्य पन्नास टक्के सदस्य हे हिंदू असावेत अशी अपेक्षा सकल हिंदू समाजाची आहे जी आम्ही केंद्र सरकारपर्यंत पोहोचवणार आहोत असं शब्द वापरत संजय राऊत यांनी असं म्हटलंय की अनिल देशमुख यांनी ची तयारी दाखवली आहे देवेंद्र फडणवीस देखील ची तयारी कर दाखवतील का मी तेच बोलतोय ना आदित्य ठाकरे अगर गांडूची औरात नसेल तर त्यांनी करावी ची तयारी अनिल देशमुखने कुठेही नार्को टेस्टची ची तयारी दाखवलेली नाही मला एक तरी त्यांचा पत्रकार परिषद दाखवा पण पर अगर तर तर नसेल सिद्ध हो। पत्रकार असं म्हणाले की लाडका भाऊ लाडकी बहीण यापेक्षा लाडका मतदार अशी योजना करा त्यामुळे सगळ्यात अडचणीत पण राज साहेबांची सूचना अतिशय योग्य आहे आणि त्यांच्या सूचने लाडका बहीण लाडका भाऊ हे लाडका मतदारांसाठीच आहे कारण त्या लाडका भाऊ आणि लाडकी बहीण हे आमचे लाडके मतदार असल्यामुळे त्यांची सूचना आम्ही मान अगोदरच मान्य केली आहे आणि म्हणूनच आम्ही ती योजना बाहेर आणलेली आहे तर राजसाहेब असे पण म्हणाले की महाराष्ट्रात आरक्षणाची गरजच नाही त्याबद्दल महाराष्ट्रात राजसाहेबांनी कुठल्या दृष्टिकोनातून ते वक्तव्य केलं आहे हे त्यांना ते चांगलं योग्य पद्धती का त्यांचं वक्तव्य पाहिलेलं नाही आहे म्हणून मोठ्या नेत्यावर बोलणं उचित नाही पहिल्यांदा भाजपचा अयोध्येचा उमेदवार बोलला चारशे पास झाला तर आम्ही संविधान बदलणार मग पहिल्यांदा नेरेटिव्ह कोणी दिला असं राज ठाकरे मी ते पत्रकार त्यांची पत्रकार परिषद बघितलं नसल्यामुळे मी त्याच्यावर वक्तव्य करू नाही